सतरा तारखेला पैसे द्यायचे आहेत एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे एक कोटी महिलांचं जुडलं पस्तीस लाख राहिलं आहे आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ सप्टेंबर मध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली फॉर्म मध्ये चूक झाली की लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील बघा बघा तुम्हाला दिलो नाही तुमचे पैसे नेले तुमचे पैसे मिळणार नाही या सावत्र सावध राहा तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही कोणीतरी म्हणत पैसे वापस घेऊ अरे नो या देशामध्ये भावबीज कधीच परत घेतली जात नाही एकदा भावबीज दिली की त्याच्या बदल्या केवळ माया आणि माया मिळत असते त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी माँ एक गोष्ट सांगतो अरे निवडणुका येतील जातील कोणी वोट देईल देणार नाही पण मला विश्वास आहे महामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तोपर्यंत पर्यंत मायमाऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे पण आता एक लक्षात ठेवा नवरे हुशार आहेत तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्याबरोबर सांगतील तू लग्नाला जा एसटी मध्ये तुला अर्धा खर्च येतो आणि लग्नाचा अहेरही तू तुझ्या तु तु लाडक्या बहिणीच्या पैशातन करून ये असंही नवरे तुम्हाला सांगतील त्यामुळे याच्यापासनं सावध राहा मला एक गोष्ट माहिती आहे महिलांच्या हाती पैसे पडले तर त्या पैशाचा नीट उपयोग करतात मुलांकरता करतात संसारा करता करतात पुढची बचत कशी करता येईल करतात माणसांच्या हाती पडले की ते कुठे जातील सांगता येत नाही कुठल्या व्यसनात खर्च होतील हे सांगता येत नाही आणि म्हणूनच महिलांना सक्षम करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला ना एकदा आमच्या लाडक्या बहिणींनी ही जी राखी आम्हाला बांधलेली आहे ही केवळ राखी नाही आहे हे तुमचं प्रेम आहे आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रेमा चा कवच